नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. निवडणूक ची प्रक्रिया सध्या सुरू झालेली आहे आणि 2 दिवसामध्ये मतदान होणार आहे लातूर जिल्ह्यामध्ये. माझ्यासोबत 3 अधिकारी आहेत, लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत सोमयजी मुंडे आहेत, जे SP आहेत, अनमोलजी सागर आहेत. कशा पद्धतीने यंत्रणा सुरू झालेली आहे, काय?
7 तारखेला तिसऱ्या फेजमध्ये लातूरमध्ये मतदान होणार आहे आणि हा फार महत्त्वाचा टप्पा आहे. लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे आपण आता हा म्हणजे अगदीच वेळ आलेली आहे. आमचा पूर्ण प्रिपेअर्डनेस आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी म्हणून जवळपास आम्ही गेल्या 7 ते 8 महिन्यापासून याची सर्व तयारी करत आहोत. 16,745 अधिकारी कर्मचारी हे मतदान पथकामार्फत उद्या सकाळीच आपापल्या बूथवर जाणार आहेत. त्या ठिकाणी सर्व मतदारांना आणि त्यांना हीट वेव्ह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, दिव्यांगांना व्हीलचेअर, मतदान त्यांचं कुठे असेल याबाबत ठिकठिकाणी होर्डिंग्स पण लावलेले आहेत. त्याद्वारे मतदारांना कळावं की कुठलं पोलिंग स्टेशन आहे. एकंदरीत स्वीप ॲक्टिव्हिटीज पण रन केलेले आहेत आणि याच्यामार्फत दिव्यांग असतील, महिला असतील, सिनियर सिटीजन असतील, युवा असतील, या सगळ्यांनाच वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे मतदान करणं कसं गरजेचं आहे, निर्णय प्रक्रियेत त्यांचा कसा वाटा आहे हे महत्त्व समजून सांगितलं आहे. आता वेळ आहे लातूरकरांनी 7 तारखेला येऊन स्वतःचा जो संविधानिक मूलभूत अधिकार आहे तो बजावण्याचा. जिल्हा दंडाधिकारी म्हणून माझी अपेक्षा असेल की लातूरकर आपल्या परिवारासह येतील आणि त्यांचा हा महत्त्वाचा जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावतील.
प्रत्येक पोलिंग बूथवरती महिलांचा एक आपण समाविष्ट केलेला आहे, एक महिला राहणार आहे त्या बाबतीत.
आपण 6 महिलांसाठी स्पेशल बूथ केलेले आहेत. त्या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे की सगळ्याच महिला असतील, ड्रायव्हर महिला असेल, पोलीस कॉन्स्टेबल महिला असतील, पथकातल्या प्रिसाइडिंग ऑफिसर आणि तिघी जणी सुद्धा महिला असतील, त्या ठिकाणी हेल्पर सुद्धा महिला असेल, रिक्षा चालवणारी सुद्धा असेल तर ती सुद्धा महिला असेल का ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी हे करू. तर थोडक्यात ही जी महिलांसाठी जी म्हणजे त्याचा मुख्य उद्देश असा आहे की जास्तीत जास्त महिलांनी त्या ठिकाणी यावं आणि एक सक्षमीकरणाचं खरं प्रतीक आणि निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांनी मागे न पडता त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे तो बजवावा असा आहे. मी आपल्याला आवाहन करते सर्व लातूरकरांमधल्या महिलांना की त्यांनी मोठ्या संख्येने येऊन मतदान करावे.
माझ्यासोबत सोमयजी मुंडे आहेत, जे SP आहेत लातूरच्या. कशा पद्धतीने सुरक्षेची व्यवस्था केलेली आहे?
आपल्याकडे 224 वेगवेगळे पोलीस अधिकारी तैनात असणार आहेत या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये. त्याचबरोबर 3700 पोलीस अंमलदार तैनात असणार आहेत. 1800 होमगार्डची आपण मागणी केलेली आहे, ते आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर 4 कंपनीज आपल्याकडे बाहेरून आलेल्या आहेत ज्या सशस्त्र पोलीस बलाच्या आहेत. त्यांची वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिक पॉईंट्सवर आपण तैनाती करणार आहोत, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीला ते रिस्पॉन्ड करू शकतील. कोणत्याही प्रकारे दारू किंवा पैशाचं वाटप होणार नाही शेवटच्या 48 तासामध्ये. त्यासाठी FST squads, SST squads आपल्याकडे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर बॉर्डर सीलिंग पॉईंट्स आपण तैनात केलेले शेवटच्या 48 तासामध्ये हे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्टच्या व्यतिरिक्त आहेत, जेणेकरून कोणतीही तस्करी इंटरस्टेट होणार नाही. पोलीस प्रशासन पूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सज्ज आहे. सर्वांची चांगल्या प्रकारे ट्रेनिंग झालेली आहे. कोणत्याही नागरिकाला काही अनुचित प्रकार आढळून आल्यास 112 येथे कॉल करावा.
1905 येथे कॉल,
1950.
1950 येथे कॉल करावा. सी विजिल ॲपचा येथे पुरेपूर वापर करावा. धन्यवाद.
सर, आपल्याला कर्नाटक बॉर्डर लागूनच आहे, कर्नाटक राज्य आहे, त्यात पुन्हा अनुचित प्रकार घडून यासाठी चेकपोस्टला विशेषतः काय आपण महत्त्व दिलेलं आहे?
इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्ट आपण तैनात केलेले आहेत. तिथे या शेवटच्या 48 तासामध्ये आपण एक हाफ सेक्शन ऑफ सशस्त्र पोलीस बल पण देणार देणार आहोत, जेणेकरून कोणत्याही प्रकारे नाकाबंदी जी आहे ती चांगल्या प्रकारे व्हावी. जास्त पोलीस बल ज्यावेळेस ते तिथे असतो तर प्रत्येक वाहन आपल्याला चांगल्या प्रकारे चेक करता येतं. त्याचबरोबर जे गाव रस्ते आहेत, असे चार चार आपण वेगवेगळे बॉर्डर सिलिंग पॉईंट्स आयडेंटिफाय केलेले आहेत. हे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्टपेक्षा व्यतिरिक्त आहेत, जेणेकरून कोणत्याही गाव रस्त्याचा फायदा घेऊन कोणतीही तस्करी होणार नाही.
अतिउत्साही जे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी काय आवाहन करणार आहेत, जेणेकरून मतदानामध्ये टक्केवारी वाढेल आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष?
टक्केवारी वाढवण्यासाठी उत्साह बाळगणे हे नक्कीच चांगली गोष्ट आहे. पण अतिउत्साह दाखवून जर का कोणी प्रचार करत असेल शेवटच्या 48 तासामध्ये जो सायलन्स पिरियड असतो, तर तो एक गुन्हा, एक दखलपात्र गुन्हा आहे. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे कोणतीही गोष्ट होणार नाही कोणत्याही कार्यकर्त्याकडून याची विशेष खबरदारी घ्यावी. सोशल मीडिया वापर करताना विशेष खबरदारी सर्व कार्यकर्त्यांनी आणि पॉलिटिकल पर्सनॅलिटीज यांनी घ्यावी. बूथ एजंट, पोलिंग एजंट्स जे आहेत, जे बूथच्या बाहेर असतात, त्यांनी विशेष काळजी घ्यावी की त्यांच्याकडून कोणता अनुचित प्रकार घडणार आहे, कोणत्याही नागरिकाला जो वोटिंगसाठी आलेला आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारे दडपण पडणार नाही याची काळजी घ्यावी आणि त्यांच्याकडून कोणता गुन्हा अनावधानाने घडणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
माझ्यासोबत अनमोलजी सागर आहेत, जे जिल्हा परिषद सेवा आहेत. जे वोटिंग्स आहेत त्या वाढवण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात काय आपण प्रयत्न केलेले आहेत आणि दिव्यांगासाठी काय?
वोटिंग वाढवण्यासाठी बरेच स्वीप ॲक्टिव्हिटीजचं नियोजन झालं होतं जिल्ह्यामध्ये आणि आजसुद्धा वॉकथॉन सुरू आहे प्रत्येक गावामध्ये, जिथे BLOच्या मार्फत आम्ही सकाळी आणि इव्हनिंगमध्ये वॉकथॉनचं नियोजन करतो. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आशाच्या मार्फत आम्ही प्रत्येक घरावर एक स्टिकर लावतो, ज्याच्यामध्ये आम्ही एक आवाहन करतो की आपण पुढे या आणि 7 मेला वोट करा. हे दोन. आणि त्याचबरोबर आता परवा एक खूप मोठा क्रीडा संकुलमध्ये सुद्धा एक नियोजन झाला होता, जिथे आम्ही झुंबाचं नियोजन केला होता. त्याचबरोबर एक ह्युमन चेन करून एक ECIच्या सिम्बल, स्वीपच्या सिम्बल दाखवून एक चांगलं एक ॲक्टिव्हिटी घेतली होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. असे बरेच ॲक्टिव्हिटीज आम्ही वेगवेगळे पॉप्युलेशनसाठी, दिव्यांगजनसाठी, सिनियर सिटीजनसाठी आम्ही घेतलेले आहेत. आणि दिव्यांगजनबद्दल आपला एक क्वेश्चन होता, त्याच्यासाठी पोलिंग बूथवर आम्ही व्हीलचेअरची सुविधा केली आहे दिव्यांगजनासाठी, त्याचे जेणेकरून आम्ही त्यांच्याकडून जास्तीत जास्त वोटिंग करू शकेल.
जिल्हा प्रशासनाकडून जास्तीत जास्त वोटिंग करावे आणि जास्तीत जास्त मतदानात सहभाग घ्यावा यासाठी वर्षा ठाकूर यांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन संतोष मानेसह अरुण सिंह, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.